काय करू आता धरुनिया भीड निःशंक हे तोंड वाजवियले. संत श्रेष्ठ तुकारामांनी परिस्थितीवर बोलताना निर्भीड असलं पाहिजे असंच त्यावेळी म्हटलेलं. भलेही परिस्थिती कितीही विरोधात असली तरीही. सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानियले नाही बहुमता. या निर्भीड विचारांनी महाराष्ट्राची जडणघडण झाली. या भूमीत अनेक धर्मसंप्रदायांनी जन्म घेतला आणि सामाजिक स्थिरतेचं नवं उदाहरण देशासमोर ठेवलं. तथागत सिद्धार्थांचा बौद्ध संप्रदाय, सर्वज्ञ श्री चक्रधरांच्या निस्सीम भक्तीचा महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, संत तुकाराम, संत ज्ञानदेव, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या अभंगरूपी कीर्तनाचा वारकरी संप्रदाय. पशुपक्षी ही कीटके किती बघ मेळ करुनी राहती, आपत्ती येता कोणतीही संघटनाने राहती. तू मानवाचा देह धरुनी का अशी रे भावना, बघ मिळूनी आमची तुझियापाशी सामुदायिक प्रार्थना. असा समाजचिंतक विचार मांडणारा गुरुदेव संप्रदाय, असे अनेक संप्रदाय महाराष्ट्राच्या मातीत रुळले, रुजले आणि स्थिरावले सुद्धा. स्वराज्याचं देखणं स्वप्न याच मातीने पाहिले, ते साकारही याच मातीने केले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज याच मातीत जन्मले आणि अमर झाले. राजर्षी छत्रपतींनी आरक्षणाचा आदर्शही याच मातीमधून घालून दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यशानंतर हत्तीवरून साखर वाटणारा राजा म्हणून नाव लौकिक मिळवलं. या मातीला सामाजिक आणि ऐतिहासिक वारसा तर आहेच, पण मोठा राजकीय वारसा पण आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख, सुधाकरराव नाईक, वसंतराव नाईक, विलासराव देशमुख, R. R. Patil, Pratibhatai Patil यांनी देशाच्या राजकारणावर आपला प्रभाव पाडत महाराष्ट्राची मान उंचावली. आज मराठी भाषा गौरव दिन. तुम्हाला माहिती नसलेल्या मराठीबद्दलच्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलोय. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय Iblis. मराठी भाषेचं माहेरघर जर कोणतं असेल तर ते रिद्धपूर. याच ठिकाणी मराठीचा पहिला गंध ग्रंथ लिहिला गेला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी 12व्या शतकात मराठी महाराष्ट्रात पेरली, रुजवली आणि जनमानसात पोहोचवली सुद्धा. मराठीची पहिली कविता सुद्धा याच मातीमध्ये जन्मली, ती महदंबेचे धवळे या रूपाने. मराठीची महती बोलताना मजश्री चक्रधरे निरूपली मल्लाटी तियाची पुसा असा संदर्भ आहे. अर्थात हीच मराठी वाढत वाढत पुढे आई आजीच्या ओवीत आली, ज्ञानेश्वर तुकोबारायांच्या अभंगात आली. मराठीचं रांगडेपण तिच्या बोलीत आहे. प्रत्येक 10 किलोमीटर नंतर मराठीची बोली बदलत जाते. मराठीत अनेक बोलीभाषा आहेत. कोकणी, वऱ्हाडी, अहिराणी, मालवणी या प्रमुख, पण अनेक बोलीभाषा लोप पावत चाललेल्या आहेत. श्रेष्ठ मराठी साहित्यिक, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांचा 27 फेब्रुवारी रोजी जन्मदिवस.
विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. कवी कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यानंतर 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. विष्णू वामन शिरवाडकर यांनी लिहिलेली नटसम्राट, किनारा, वादवेल, मराठी माती, विशाखा ही नाटके आणि कादंबऱ्या प्रचंड गाजल्या आहेतच, पण श्री क्षेत्र रिद्धपूरच्या मातीत जन्मलेलं लीळाचरित्र, महदंबेचे धवळे, सूत्रपाठ आणि दृष्टांतपाठ हे साहित्यिक दृष्ट्या अतिशय व्यापक आणि समर्पक आहे. त्यावेळच्या भाषेतील लिपीही तितकीच प्रशस्त आणि अभ्यासपूर्ण आहे. अर्थात हे मराठी भाषा गौरव दिन या दिवशीच सांगायला हवं ना. मराठी माणसं आता मराठीत बोलतच नाही असा सूर सर्वदूर उमटत असताना मराठी भाषेबद्दल माहीत नसणाऱ्या गोष्टी माहीत करून माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, महती गात आम्ही मराठीच बोलणार अशी शपथ घेऊया. आपण सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.